समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कुटुंबात विद्यार्थी ही संस्था उभी केली आणि तुम्हा सगळ्यांना आनंद एका गोष्टीचा आहे की लक्षावधी विद्यार्थी जे जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये शिक्षित होऊन अतिशय मोलाची कामगिरी करतात, त्यांची तयारी ही कर्मवीरांच्या विचारातून झाली. या विचाराचा विस्तार होतो, पण हे काळ असा होता की हा विस्तार सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, अशा ठराविक भागात होता. रायगड जिल्हा Maharashtra चा ऐतिहासिक जिल्हा आहे. लोक कष्टकरी आहेत, शेतीवर भरोसा आहे आणि या ठिकाणी या क्षेत्रात अधिक काम करायची आवश्यकता आहे. याची नोंद कैलासवासी एन जी पाटील यांनी घेतली आणि अनेक सहकारी तयार करून रायगड विभागामध्ये आज सदतीसच्या आसपास शाखा उभारण्याच्या संस्था यशस्वी झाली. याचं मोठं श्रेय हे एन जी पाटलांना द्यावे. त्याच्यानंतरच्या काळात जी व्ही पाटील असतील, अन्य त्यांचे सहकारी असतील, या प्रत्येकाने मेहनत केली आणि त्याचाच परिणाम आज ठिकठिकाणी या शाखा झाली आहे. आज आपण या ठिकाणी आहोत. इंग्रजी माध्यमाची शाळा, ज्युनियर कॉलेज, विद्यालय अशा अनेक उत्तम शाखा आज या भागात उभ्या झाली आहे. आणि त्याच्यामागे अण्णांचं सूत्र की ते शेवटच्या कुटुंबातला मुलगा हा आत्मविश्वासानं शिक्षित झाला. चित्र बदलतं. एकेकाळी रायगड जिल्हा हा शेती याच्यावर फारसा नव्हता. आता रायगडचा चेहरा बदलतो. आणखी वर्षा दीड वर्षामध्ये इथं आंतरराष्ट्रीय विमानतळ येईल.
एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आला तर हजारो उद्योग येतील. चित्र बदलतंय. आज तुमच्या आजूबाजूला अनेक कारखाने उभे झाले आणि आणखी कारखाने येतील. हे सगळं चित्र हा भाग बदलतोय याचं लक्षण आहे. आणि हा बदल स्थानिक जनतेच्या कुटुंबाच्या मुलांच्या जीवनामध्ये दिसला नाही तर माझ्या मते या बदलाला काही अर्थ नाही. आणि म्हणून हा बदल नवी पिढी आत्मविश्वासानं उभी राहून हे जे बदल होत आहेत त्याच्यामध्ये नेतृत्व करायला पुन्हा येते अशा या गोष्टीची आवश्यकता आहे. आणि ते करायचं असेल तर त्यासाठी शिक्षण आणि आत्मविश्वासानं ज्ञान संपादन करण्याचा तद्बरोबरचा दृष्टिकोन हा अत्यंत मोलाचा आहे आणि ते काम या ठिकाणी जल्दींनी आता सांगितलं की संस्थेनं आता कास टाकलेली आहे, आता नव्या रस्त्यावर आपण जातो. आज सगळ्या जगामध्ये एकाच गोष्टीची चर्चा आहे ज्याचा उल्लेख दलवींनी आपल्या भाषणात केला, कृत्रिम बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्र चमत्कार करणार आहे आणि त्या तंत्रापासून आमची मुलं मागे राहतात. मला आनंद एका गोष्टीचा आहे आणि रयत शिक्षण संस्थेमधल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की हे जे बदल आज दुनियात होत आहेत त्याची नोंद रयत शिक्षण संस्थेनं वर्षापूर्वी घेतली आणि प्रत्येक शाखेमध्ये या संबंधीचा विचार हा कसा पोचवता येईल या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली. माझी खात्री आहे की थोड्याच दिवसामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता याचा स्वीकार केलेली आत्मविश्वासाची पिढी या ठिकाणी उभी राहिल्यानंतर हा विमानतळ असेल, नवीन कारखानदारी असेल, जगाचे बदल असतील, त्या सगळ्यामध्ये रायगडमधल्या खेड्यापाड्याच्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, कष्टकऱ्याच्या कुटुंबाची मुलं पुढे येत आहेत हे आपल्याला बघायला मिळेल. आणि त्या दृष्टीनं रयत शिक्षण संस्था योग्य पावलं टाकतात हे इथं होतं. पण रायगडमध्ये ज्यांच्या जमिनी जात आहेत ते आमचे सगळे सहकारी अस्वस्थ आहेत. एक दोन बैठका आमच्या झाल्या. आज बाळा पाटील इथं आहेत, रामशेठ ठाकूर इथं आहेत. मी आमच्या सरकारांना सांगू इच्छितो की प्रमुख लोक याच्यातले कुणी आहेत त्या सगळ्यांना घेऊन आपण बसूया. ज्यांचं नुकसान होत आहे ते कसं भरून काढता येईल याचा विचार करूया. यासाठी राज्य आणि केंद्र सरकारमध्ये धोरणात्मक काय बदल करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करूया. आणि मी तुम्हाला खात्री देतो की सरकार कुणाचे असो, ते दिल्लीला असो किंवा Maharashtra त असो, या सगळ्या क्षेत्रात रायगडमध्ये, ठाण्यामध्ये जे बदल होणार आहेत त्याची नोंद घेऊन तिथला सामान्य माणूस हा त्याचा लाभदायक होईल याची काळजी घ्यायची आवश्यकता जी आहे ती आपण एकत्र बसून त्याची काळजी घेऊ आणि लोकांना न्याय देऊ, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. मला आठवतं की एक काळ असा होता की त्या विकासाच्या कामाला लोकांनी काही वेळेस विरोध केला. NAVI MUMBI झाली, आणखी काही गोष्टी झाल्या, संघर्ष झाले. मला आठवतं की जी व्ही पाटील त्या काळामध्ये त्या शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी रस्ते उचलले होते. मला आठवतं त्यांच्या गावी गोळीबार झाला, दोन मुलं मृत्युमुखी पडली. त्याची चिंता न करता प्रत्येक शेतकऱ्याला या बदलाचा लाभ होईल यासाठी दिल्ली आणि त्यांच्या सरकारांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्याचा लाभ आज काही ना काहीतरी दिसतो. कारखाने आले, Navi Mumbai येऊन जाते, इथे जमिनी घेतल्या, पण जी मी फाशी आणि तुम्हा लोकांच्या आग्रहामुळं सुदैवानं राज्याचं मुख्यमंत्री पद माझ्याकडे होतं आणि त्यावेळेला एक धोरणात्मक निर्णय आम्ही लोकांनी घेतला की नुकसान भरपाई देऊ, पण विकसित साडेबारा टक्के जमीन इथल्या शेतकऱ्यांना देऊ आणि त्या जमिनी त्या ठिकाणी दिली आणि त्याचा परिणाम आज काही ना काहीतरी दिसतो. एवढ्या समाधान मानायचं नाही. हे जे शिक्षणामध्ये तंत्रज्ञानामध्ये जे बदल होत आहेत आणि त्या बदलाची नोंद घेऊन रयतेने पावलं टाकायची ठरवली, त्याचा लाभ तुमची माझी पिढी घेईल याच्यावर आपण लक्ष केंद्रित करूया, चेहरा बदलूया, लोकांचा संसार सुधारूया आणि ते करण्याच्यासाठी अण्णांचा विचार हाच खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना प्रेरणा देईल. त्या विचाराच्या पाठीशी तुम्ही मजबूतीनं उभं राहू एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद आदरणीय शरदरावजी पवार साहेब. खरं तर प्रत्येक चांगल्या गोष्टीची परतफेड करायची.